हाय मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तर आपण आज एका मिनिटाच्या आत कोणत्या पण योजनेची PDF kashi Download करायची हे आपण बघणार आहेत. ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये इथे स्क्रीनवरती दाखवणार आहे. तर सुरुवातीला गुगलवरती जायचा. आता फॉर एक्झाम्पलसाठी मी संजय गांधी निराधार योजनेची PDF download करतो. तर तिथे सर्च करायचं आणि पहिलेच लिंक येईल, त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तिथे तुम्हाला आपल्याला इथे कोणाला तुम्ही बघू शकतात की डाउनलोड होते PDF. ती PDF download झाल्यानंतर ओपन करायची. ओपन केल्यानंतर आपण ती बघू शकतो. तर त्याच्यामध्ये टोटली किती 21 फॉर्म आहेत ना याच्यामध्ये, ते तुम्ही बघू शकतात. आणि ते बघितल्यानंतर आपण पूर्ण माहिती घेऊ शकतो, कोणते कागदपत्र असतात ते बघू शकतो. त्याच्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली असते आणि तिथेच शेअरचा ऑप्शनसुद्धा असतं, तर आपण तिथून शेअरसुद्धा करू शकतो आणि व्हॉट्सअपला डायरेक्ट पाठवू शकतो. आपले नातेवाईक असतील, मित्र असतील, कोणाला आवश्यकता असेल त्याला आपण तिथून ती शेअर करू शकतो. तर अशाच व्हिडिओसाठी, योग्य माहितीसाठी चॅनेलला नक्की सपोर्ट करा, नक्की सबस्क्राईब करा. Thank you.